हाय युट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सर्वांना, नमस्कार. तुम्ही सगळे कसे आहात? I हो तुम्ही सगळे ठीक आहात, आम्ही पण ठीक आहोत. तर चला, मी आज एक रेसिपी बनवणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आवडली तर लाईक आणि कमेंट नक्की करा. तर चला, रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
मटण आणलंय, स्वच्छ दोन वेळी पाण्यात धुवून घेतलेलं आहे. आता ह्यात मसाला पूर्ण तयार करून मिक्स करून अर्धा तासासाठी. हे बघा, बिर्याणी मसाला 2 चमचे, धनिया पावडर 2 चमचे, गरम मसाला 1 आणि मिरची पावडर 1 चमचा आणि हळद थोडी. हे सगळं आपल्याला ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं दही, ही आलं लसणाची पेस्ट आहे, ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
हा, आता म्हण.
हे बघा, ह्याच्यामध्ये लिंबू पण मिक्स करून घेऊया आपण, हिरव्या मिरच्या आणि पुदिना थोडासा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून ती पण मिक्स करून घेऊया.
कांदा.
आता आपण अर्धा किलो कांदा कापून घेऊया. आता अर्धा किलो टमाटो कापून घेऊया. तर आता हे बघा, 10 कांदा आणि 10 टमाटो कापलेला आहे.
तर आता हे बघा, टमाटो आणि कांदा पूर्ण झाला आहे आपला.
हे आता पूर्ण झालेलं आहे बिर्याणीसाठी. तर बिर्याणीसाठी लागणारा वाळा मसाला, तमालपत्र, दालचिनी, मिरं, इलायची, लवंग आणि जिरं फोडणीसाठी. तर कुकर तापलाय, आता तेल टाकूया. वाळला खडा मसाला टाकायचा आहे, जिरं, लवंग, तमालपत्र आणि हे सगळा वाळला मसाला आहे. आता हे खडा मसाला टाकलाय आपण, हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित तेलात. कांदा टाकून घेऊया आपण अगोदर. कांदा लाल होईपर्यंत बारीक गॅसवर भाजूया.
थांब, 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 थांब.
तर आता 5 मिनिटं झाली, ते कांदा आपला चांगला लाल झालाय. तर आता यात टाकूया आपण टमाटो. हे बघा आता सगळं. तर आता आपण ह्याच्यामध्ये मटण टाकून घेऊया. तर आता हे पूर्ण मिक्स करूया. मिक्स झालंय, आता याला आपण तर हे मी अर्धा किलो तांदूळ घेतले, आपला हा घरगुती कोलम तांदूळ आहे. तर आता दोन वेळी धुवून घेऊया स्वच्छ चांगला. आता आपलं मटण शिजलंय, हे बघू शकताय तुम्ही कसं शिजलंय. अर्धा किलो तांदूळ घातलंय गेलोय, ते आता ह्या बरोबर ह्याच्यामध्ये टाकूया.
अर्धा किलो बिर्याणी करायलेस का?
3 ग्लास पाणी टाकायचं आहे. 1, 2 आणि हे 3. वरनं आपण पुदिना आणि कोथिंबीर टाकतोय. आणि आता मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या होई द्यायच्या आपल्याला. आता आपली गरमागरम बिर्याणी तयार आहे. बघा कशी वाटली.